श्री क्षेत्र जाळीचा देव यात्रेच्या निमित्ताने सर्व भाविकांना सप्रेम दंडवत प्रणाम. जय श्रीकृष्ण. वर्षभरातून येणाऱ्या ह्या पवित्र तीर्थस्थळाच्या यात्रेबद्दल सर्वांनाच उत्सुकता असते आणि संपूर्ण महाराष्ट्रातून नव्हे देशभरातून भाविक भक्त जाळीचा देव तीर्थयात्रेसाठी जात असतात. ही तीर्थयात्रा आणि मुख्य करून ह्या स्थानाची यात्रा या वर्षभरातून पौर्णिमेला येत असते आणि ती पौर्णिमेला सर्व भाविक भक्त अतिउत्साहाने, आनंदाने, उपदेशी वर्ग, नामधारक वर्ग आणि अन्य संप्रदायीन, इतरही संप्रदायीन लोक आस्थेचं एक प्रमुख ठिकाण म्हणून जाळीच्या देवाकडे बघतात आणि वर्षभरातून या ठिकाणी गोळा होत असतात, एकत्र होत असतात. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी आपल्या परिभ्रमण काळामध्ये या महाराष्ट्राच्या मातीला पुनीत करत असताना, पवित्र करत असताना सावळेद्वार म्हणून जाळीचा देव या ठिकाणी आसन स्थान केलेले आहे. या स्थानासंदर्भात बऱ्याच वेळा अनेक लोकांनी जो फोटो बघितलेला आहे, सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचा दोन वाघांच्या लेकरासोबतचा फोटो, बछड्यांसोबतचा फोटो आणि समोर बसलेली वाघीण, ही स्वामींच्या सन्निधानामध्ये घडलेली लीळा आहे. परंतु काही पुराव्यांच्या आणि मतांच्या आधारे ही लीळा जाळीच्या देवाची नसून राहेर ह्या ठिकाणची आहे, दुसऱ्या अन्य ठिकाणची असल्या कारणानं बऱ्याचशा विद्वानांचं थोडंसं मत वेगळं पडतं. परंतु तरीही जाळीच्या देवाकडं, जाळीच्या बाबाकडं लोक ह्याच लीळेच्या अनुषंगाने बघतात. ही लीळाच जाळीच्या वनामध्ये घडली असं बऱ्याचशा लोकांचं प्रतिपादन आहे, असं बऱ्याचशा लोकांचं मत आहे. भावना कुठलीही असो, लीळा कुठलीही असो, परंतु आपलं आराध्य दैवत आपल्याला प्राप्त व्हावं, त्याचं दर्शन प्राप्त व्हावं, हा या लीळेच्या पाठीमागचा उद्देश आहे किंवा तिथल्या तीर्थस्थानाचा उद्देश आहे. जाळीच्या देवाला जात असताना जाळीच्या बाबाची जी प्रतिमा तुमच्या डोक्यामध्ये आहे, जनसामान्यांच्या मनामध्ये जी प्रतिमा सर्वज्ञांविषयीची आहे, मला वाटतं ती प्रतिमा आपण आपल्या जीवनामध्ये जर गृहीत धरत असाल तर त्या पद्धतीनं सुद्धा आपण सर्वज्ञांना, स्वामींना प्रार्थना केली पाहिजे. क्रूर असलेला जंगलाचा राजा, जंगलामधला क्रूर असलेला प्राणी वाघ सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंसमोर येतो. ती वाघीण येते, तिच्या दोन लेकरांसह येते आणि आल्यानंतर सर्वात प्रथम सर्वज्ञ त्या लेकरांना बघतात, त्या लेकरांना उचलतात, आपल्या मांडीवरती ठेवतात, गोंजारतात. गोंजारल्यानंतर थोड्या वेळाने ती वाघीण स्वामींकडे बघते. सुरुवातीला ती रागाच्या भावनेनं बघते, पण नंतर एक मायाळूपणाने सर्वज्ञांच्या श्रीमुखाकडे ती बघत असते. प्राण्यांनाही आपलंसं करणारा आविर्भाव तुमच्या चेहऱ्यामध्ये, तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या वागण्या बोलण्यामध्ये दिसून आला पाहिजे. या ठिकाणी याच पद्धतीनं सर्वज्ञ आपल्याला सांगत आहेत.
आणि थोड्या वेळाने सर्वज्ञ ती पिल्ले सोडून देतात आणि पिल्ले सोडून दिल्यानंतर ती वाघीण त्या पिलांना घेऊन निघून जाते. लीळा इतकीशीच आहे, परंतु आश्चर्याचा सगळ्यांना खऱ्या अर्थाने इथं प्रश्न पडेल की दोन तीन मिनिटाची पाच मिनिटाची घडलेली लीळा या स्थानाला इतकं महान का करते? इथं सर्वज्ञांचं खऱ्या अर्थानं मंतव्य नीट लक्षात घेण्यासारखं. ईश्वराला ह्या जगाला पुनीत पावन करण्यासाठी असंख्य काळ असंख्य वर्ष घालण्याची गरज नाही. तो एका क्षणार्धामध्ये कुणालाही कशाही पद्धतीनं पवित्र करून आणि आपल्या स्थानाने प्रसादाने वेदबोध निर्माण करून, अधिकरणाच्या मुखाद्वारे बोध निर्माण करून तो आपल्याकडे आकर्षित करू शकतो. फक्त तिथं आवश्यक आहे ती आपली अगाध श्रद्धा, प्रगाढ असलेली श्रद्धा, निरंतर भाव, अनन्य भाव. त्या भावाद्वारे तो परमात्मा वश करता येतो, आकळता येतो. सर्वज्ञांच्या ह्या परिभ्रमण काळामध्ये दोन उदाहरणं तुम्हाला निश्चित रूपाने ऐकायला मिळतील आणि ती विशेष करून इथले प्रवाचक, प्रबोधक आणि जे पण ब्रह्मविद्या वाचस्पती आहेत या दोन लीळांना प्रामुख्याने लोकांसमोर सांगत असताना एक ही लहासी पिले खेळवणे म्हणजे वाघिणीच्या पिलांना खेळवणारी लीळा आणि दुसरी ससिक रक्षणची लीळा. जगामध्ये भित्रा प्राणी म्हणून सशाची नोंद आहे. सगळ्यात छोट्या छोट्या गोष्टींना घाबरणारा हा प्राणी म्हणून त्याची नोंद आहे. परंतु आश्चर्यजनक गोष्ट बघा, एकीकडून पारधी येत आहेत आणि एकीकडे सर्वज्ञ बसलेले आहेत. भौतिक दृष्टीनं बघितलं तर दोघंही माणसं आहेत, दोघंही माणसंच आहेत, पण तरीही त्या पारध्यांना घाबरून पळालेला ससा सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या मांडीखाली येऊन बसतो किंवा मांडीवरती बसतो. सशाला सुद्धा हे कळलं की कुठल्या माणसातला माणूस जिवंत आहे, कुठल्या माणसातला माणूस मानव आहे, कुठल्या माणसातला माणूस दानव आहे. सशाने सुद्धा हेरलं, म्हणून त्या दानवांच्या हातून सुटून या महामानवाच्या, एक भौतिक दृष्टीनं असलेल्या महामानवाच्या आणि भौतिक असलेल्या दृष्टीनं ईश्वराच्या चरणाजवळ तो ससा येऊन बसलेला आहे. सर्वज्ञांची प्रभा आभा ह्या चित्राला जिवंत करते आणि सांगते की बाबांनो, तुमचा जो असलेला ओरा आहे, तुमची जी आभा आहे, तुमच्या भोवतीचं जे वलय आहे वलय आहे त्या वलयाला पॉझिटिव्ह ठेवा, त्याला सकारात्मक ठेवा. अनेक लोक त्या सकारात्मक असलेल्या वलयानंच शांत होतील, तुमच्याजवळ येतील, प्रभावित होतील. खूप काही लीळा सांगून जात असतात, पण त्या लीळांचा प्रबोध बोध आपण घेतला पाहिजे. त्यातून सकारात्मक दृष्टिकोन आपल्याला शोधता आला पाहिजे. वाघिणीच्या पिलांना सर्वज्ञ जवळ घेऊन वाघिणीच्या पिलांमधीलही क्रौर्य सर्वज्ञांनी घाल घालून टाकलेले आणि वाघिणीला सुद्धा बघता बघता हे सांगून टाकलेले की बाई, तुझी पिल्लं जरी तुझी असली, तुझी लेकरं असली, परंतु माझ्याकडून त्या पिल्लांच्या केसालाही धक्का लागणार नाही. आणि एक प्रकारे ही सर्वज्ञताची भावना सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी आपल्या नजरेतून तिला जरूर सांगितली जरी असली तरीही आता मध्यंतरीच्या काळामध्ये एक मॉन्क म्हणजे बौद्ध भिक्खू हिमालयातला एक व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्याच्यामध्ये असं दिसतंय की एक लेपर्ड, जंगली जो वाघ आहे, चिता आहे, शेर आहे, तर तो चिता त्या भिक्खूच्या जवळ येतो, भंतेच्या जवळ येतो आणि जवळ आल्यानंतर तो त्यांच्याकडं बघतो आणि ते भंते त्याच्यावरती हात ठेवतात आणि तो शांत होऊन जातो. एकदम मायाळूपणाने त्यांच्यासमोर तो उभा राहतो. हे पण एक चित्र लक्षात घेण्यासारखं आहे की आजही विदेशामध्ये बरेचसे लोक वाघाला पाळतात, विदेशामध्ये असलेली माणसं सिंहांना पाळतात, क्रूर असलेल्या प्राण्यांना पाळतात. कशा पद्धतीनं ह्या माणसांनी त्या प्राण्यांसोबत टॅकल केलं असेल, कसा व्यवहार ठेवला असेल, हेही एक विचारात घेण्यासारखं आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये प्रकाश आमटे आहेत, बाबा आमटे आहेत, ह्या माणसांनी सुद्धा ह्या क्रूरपणाला संपवण्याचं कार्य करत करत जंगली प्राण्यांशी अशा पद्धतीनं मैत्री केलेली आहे की त्या प्राण्यांमधलं क्रौर्य संपून आणि मग शेवटी एक शब्द जो सगळ्या शास्त्रांनी आपल्या सर्वांसाठी वापरलेला आहे तो म्हणजे भूत, जीव, आत्मा हा सर्वत्र सारखा आहे, सगळ्यांमध्ये सारखा आहे. हे या माणसांनी आपल्या कृतीमधून दाखवून दिलेलं आहे. भूतदया खूप महत्त्वाची आहे. तुम्ही प्राण्यांवरती दया करायला शिका. प्राणी आपल्या आपण आपल्यामध्ये एक चांगला सहारा शोधतील, आसरा शोधतील. प्राण्यांवरती बिलकुलही अत्याचार करू नका. असा अत्याचार आपल्याकडून घडता कामा नये. कुठलाच प्राणी क्रूर नाही आहे. दयाळुता ही जास्त त्याच्यामध्ये भरलेली असेल, परंतु क्रूरता ही थोडीशी असते, अल्प असते. हाही एक विचार नीट लक्षात घेण्यासारखा आहे की आपण एखादं कुत्रा अंगावरती धावलं की आपण त्याला दगड मारतो. त्या कुत्र्यामधला हिंस्र भाव आपल्याला दिसल्यानंतर त्या कुत्र्यापासून आपण लांब जातो. साप जवळ दिसला की आपण त्याच्यावरती काठी टाकतो, त्याला मारून टाकतो. ही त्यांच्यातला क्रूर भाव आपल्याला दिसल्यानंतर आपण त्यांच्यावरती अत्याचार करतो किंवा त्यांना लगेच शिक्षा देतो. परंतु त्यांनाही शिक्षा याच्याच कारणामुळे देतो की ते आपल्यापेक्षा लहान आहेत किंवा आपण बाहुबली आहोत म्हणून आपल्याला ते जमतं. पण बंधूंनो, माणसासारखा वाईट प्राणी कुठलाच नाही आहे. नीट लक्षात घ्या, माणूस जेवढा क्रूर आहे, माणूस जेवढा वाईट आहे ना, त्या वाईट माणसा इतकं जगामध्ये दुसरं कोणीच वाईट नाही आहे. अहो, जी जो जो वाघ प्राण्यांना खातो त्याच्या भुकेसाठी खातो, आणि तोच माणूस फक्त आपल्या जिभेच्या चोचल्यांना पुरवण्यासाठी निरपराध असलेले प्राणी खातो.
म्हणजे वाघापेक्षाही बेकार झाला, वाघापेक्षाही क्रोधाने शंभर टक्के दोनशे टक्के भरलेला हा माणूस आहे. म्हणून मनुष्य प्राणी हा सर्वात घातक असलेला प्राणी आहे. जगामध्ये कुठलाही प्राणी विनाकारण कुणावरतीही अत्याचार करत नाही. वाघाने जरी हरिणाला मारलं असलं परंतु ती शृंखला आहे त्याची, ती शृंखला असल्या कारणानं जीवो जीवस्य जीवनम हे त्याचं जीवन आहे. पण तुमचं जीवन प्राणी नाही आहे, तुमचं जीवन चालते बोलते कुठली जीव नाही आहे. तुमचं जीवन हे फक्त तुमच्यासाठी प्रकृतीनं ईश्वराने निर्माण केलेली वस्तू जी आहे ते तुमचं जीवन आहे. म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या लीळेतून आपण काहीतरी चांगला आदर्श घ्यावा. या लीळांना आपण स्मरत असताना, जाळीच्या बाबाला आपण जात असताना आपल्यामधले दुर्गुण त्या ठिकाणी सोडण्याचा प्रयत्न करा. एखादा क्रोधी व्यक्ती असेल, कामी व्यक्ती असेल, रागी व्यक्ती असेल तर त्यांनी तो दुर्गुण तिथं सोडून सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या चरणाशी आश्रय मागून आपल्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याची ईश्वराला शक्ती मागायची आहे. आणि त्या परमात्म्याला प्रार्थना करत असताना माझी भक्ती वृद्धिंगत व्हावी, माझ्यातले दुर्गुण संपावे, अशी आपण तिथून निघाल्यानंतर सुद्धा आपल्या घरापर्यंत आणि घरीही देवपूजा करत असताना, भक्ती करत असताना आपल्या मनामध्ये ही प्रार्थना जरूर असली पाहिजे. आता बरीचशी माणसं जाळीच्या देवाला गेलेली आहेत, जातील, जात आहेत. जात असताना बऱ्याचशा माणसांना फक्त एक वर्षभरातून कुठंतरी देवाला जायचं हे समाधान प्राप्त करण्यासाठी माणसं जात असतात, पण तसं नाही आहे. इतर संप्रदायामध्ये कळसाचं दर्शन घेतलं म्हणजे देवदर्शन झाल्यासारखं आहे, पण आपल्याला आपल्या देवाच्या गाभाऱ्यापर्यंत पोचल्याशिवाय स्थान दर्शन करण्याचा लाभ प्राप्त होत नाही. स्थान दर्शन करण्यासाठी आता या दोन दिवसामध्ये खूप मोठ्या रांगा लागलेल्या आहेत. रांगांमध्ये उभं राहा, हातामध्ये गाठी घ्या, स्मरण करा, एखादं चांगलं प्रवचन लावा, एखादं चांगलं संकीर्तन लावा, ते ऐका. परंतु उगाच जे तास तास, दोन दोन तास, पाच पाच तास जी माणसं लाईनीमध्ये उभी आहेत, रांगीमध्ये उभी आहेत, त्यांच्यामधून घुसखोरी करून देवापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू नका. कदाचित तुमचं शरीर धड मंदिरापर्यंत जाईल, पण तुमचं आचरण असं असावं की ते देवापर्यंत गेलं पाहिजे. त्या आचरणाने, शुद्ध आचरणाने लाईनीमध्येच नमस्कार करा. साधू संत जे दिसतील त्यांना वाकून दंडवत करण्याचा प्रयत्न करा. ह्या सगळ्या मेळ्यामध्ये आपण आपल्या काही महत्त्वाच्या नियमांना विसरून जात असतो की आता त्या ठिकाणी आपण फक्त त्या जत्रेचा, यात्रेचा हिस्सा होण्यासाठी नाही गेलेलो. आपल्याला स्थान, प्रसाद, भिक्षुक, वासनिक चार चारही पदार्थांचं त्या ठिकाणी दर्शन होत आहे. मग तिथून जे दर्शन प्राप्त होत आहे त्याविषयी आपल्याला त्याची प्राप्ती करून घेता आली पाहिजे. तिथं जात असताना विधिनिषेधाचं पालन करता आलं पाहिजे. तिथं जात असताना त्या पवित्र स्थळावरती कचरा करू नये, त्या पवित्र स्थळावरती वाद घालू नये, त्या पवित्र स्थळावरती आपल्याकडून अनपेक्षित घटना अशा काही घडल्या नाही पाहिजे याची दक्षता जरूर घ्यावी. तिथं कुठल्याही आश्रमामध्ये आपण जर जेवण करत असाल, भोजन करत असाल, काही करत असाल तर तिथून फ्रीमध्ये खाऊन न येता आपल्याकडून फुल नाही फुलाची पाकळी तिथंही अन्नदान करून या. तिथं काही ना काहीतरी साधू संतांची सेवा करा. गोरगरीब कुणीही साधारण भिक्षू दिसले, गोरगरीब कुणी सद्भक्त दिसले, भाविक भक्त दिसले, आपल्या शक्तीप्रमाणे त्यांची जशी तन्मन धनाने मदत करता येईल तशी आपण मदत करूया. आणि याही वर्षी श्री क्षेत्र जाळीचा देव या यात्रेचा आनंद घेऊया, स्थान दर्शनाचा आनंद घेऊया. सर्वांना जाळीचा देव यात्रेच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा. दंडवत प्रणाम.